सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रामा ही अर्थाला घेऊन तिच्या बेडरूममध्ये असते. आता अर्था काही झोपत नसते. तेवढ्यात अक्षय आता रमाला म्हणतो की रमा, अगं अर्थाला काय आता रात्रभर जागवणार आहेस का तू? तेव्हा आता रमा म्हणते की अर्था, तुला काय पाहिजे तू माझ्या कानात सांग. त्यात आता अभिषेक गळ्यात हार घालून तिथे म्हणतो की नवीन आई. तेव्हा अभिषेकचा आवाज ऐकून अक्षय आणि रमा अभ्याकडे बघतात. तर आता दरवाजात येत अभ्या म्हणतो की नवीन आई पाहिजे. पटकन आता अक्षय अभ्यासमोर येतो आणि अभ्याच्या त्या ड्रेसकडे बघत म्हणतो की हे काय, बाहेर दारू पिऊन पुन्हा काही नवीन तमाशा केला की काय? कोणी तुझा हार घालून सत्कार केला की काय, असे अक्षय अभ्याला बोलतो. अक्षय म्हणतो की चल चल निघ. तर अक्षयचा हात बाजूला करत अभ्या म्हणतो की मी लग्न करून इथे आलोय. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. तर अभ्या म्हणतो की मी लग्न करून आलो आणि ही माझी बायको, असे म्हणत अभ्या आता बाहेर हात दाखवतो. तर आता रमा अक्षय बाहेर उभ्या असलेल्या रेवाला बघतात आणि अक्षय रमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर रेवा आता समोर अभ्या शेजारी येऊन अभ्याच्या हातात हात देते आणि अक्षयकडे बघू लागते. लगेचच रेवाकडे बघत आभ्या म्हणतो की रेवा अभिषेक मुकादम. पोट करत अक्षय आभ्याला म्हणतो तू का हिच्याशी लग्न केलंयस का? आणि पटकन आता मोठ्याने आजी काका सगळ्यांना आता अक्षय हाक मारून बोलावतो. तर अभिषेक म्हणतो की हो, मी हिच्याशी लग्न केलंय, तुम्हा सगळ्यांना वाटत होतं मी दारू पिऊन ऑफ ट्रॅक गेलोय ना. तर तेवढ्या तिकडे सीमा, रमाकांत, आई आजी सगळेजण तिथे आलेले असतात आणि अभ्या रेवाला बघतात. तर आता अभ्या म्हणतो की मला खऱ्या अर्थाने आधाराची गरज होती आणि रेवा मला खरा आधार मिळाला. तर तेवढ्यात शशिकांत आई आजी बरोबर तिथे येतो. तेव्हा अभ्या आणि रेवाला बघताच आई आजीच्या काळजात धस्स होऊन शशिकांतने डोळ्यावरच्या गॉगललाच हात लावलेला असतो. आभ्या म्हणतो की मला माहिती होतं की आरतीनंतर जे कोणी मला समजून घेऊ शकेल ती फक्त रेवा आहे आणि म्हणून मी रेवासोबत लग्न केलं. रेवा म्हणते की अगं रामा, तुझी जाऊ आली. रेवा अभिषेक मुकादम, माप ठेवून तू माझं स्वागत नाही करणार का? तेवढ्यात आजीला राग येऊन आजी म्हणते की रेवा. तर अभ्या म्हणतो की आजी, ती आता नुसती रेवा नाही तर रेवा अभिषेक मुकादम आहे. तर आता आई आजी म्हणते की अभिषेक, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तर आता रेवा पुढे येत लगेचच आई आजीच्या पाया पडते आणि म्हणते की आई आजी, I am really sorry. Reva म्हणते मला माहिती आहे मी तुम्हाला खूप त्रास दिला, पण मी आता बदलली आहे. तर आता बाजूला पाय घेत आई आजी म्हणते की मीठ आणि साखर जरी दिसायला सारखे असले तरी मीठ कधीच साखरेची जागा घेऊ शकत नाही रेवा. तर आता आई आजी म्हणते की खारटपणा मीठ कधीच सोडू शकत नाही. की आई आजी, खरंच मी बदलले. तर अक्षय म्हणतो की रेवा, तू सांगशील ते आम्ही ऐकू आणि आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवू असं तुला वाटतं का? रेवा म्हणते की हो अक्षय, अरे गुन्हेगाराला पण शिक्षा देण्या अगोदर चान्स दिला जातो, मी तर फक्त एक स्त्री आहे. रेवा म्हणते की मान्य आहे, यापूर्वी मी खूप चुका केल्या आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी खूप भोगलंय. रेवा म्हणते की मी तुमच्यासोबत जे वागले ना त्याचा मला पश्चाताप आहे, पण मी खरं सांगते, मी खरंच बदलले.
त्यानंतर आता रेवा पुन्हा अभिषेक शेजारी येऊन उभा राहते आणि म्हणते, बरोबर ना अभिषेक? तर रमाकांत म्हणतो की अरे अभिषेक, हा काय वेडेपणा चाललाय तुझा आणि एवढं मोठं पाऊल उचलण्या अगोदर तुला मला विचारावंसं नाही वाटलं का? आभ्या म्हणतो की बाबा, मी मुद्दाम तुम्हाला नाही विचारलं, कारण माझ्या ह्या निर्णयाला तुम्ही कधीच मान्यता दिली नसती आणि तसंही मी आयुष्यभर तुम्हाला दुःखच दिलं असेल तर आता मी तुम्हाला सरप्राईज देतोय, असे म्हणत आता आभ्या हात पुढे करतो. तर आता आई आजी म्हणते की रेवा, हे तू चांगलं केलं नाही आणि मी तुला म्हणाले होते की तू माझ्या या घरातून निघून जा म्हणून. तेव्हा आता रेवा म्हणते की आई आजी, तुम्ही मला मागे एकदा म्हणाल्या होत्या ते मला आठवतंय. रेवा म्हणते, तेव्हा मी ऐकलं आणि मी निघून गेले ना, पण आज या घरात मी तुमची नातसून म्हणून आले ना, तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता रेवा आई आजी समोर येत म्हणते की आई आजी, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. तर आई आजी म्हणते की रेवा, तू माझी कधीच नातसून होऊ शकत नाही आणि रागाने आई आजी तेथून निघून जाते. तर आता रेवा म्हणते की आई आजी, नका ना असं वागू. आणि पटकन रेवा आता आभ्या शेजारी येत म्हणते की अभिजित, अरे बघ ना तू. तर आभ्या आता रेवाला समजावतो. तर आता आभ्या म्हणतो की इथे हे जे काही होणार याची आपल्याला कल्पना होतीच आणि मी सगळ्यांना सांगतोय, अजूनही कुणाला काही बोलायचं असेल तर हीच वेळ आहे, बोलून घ्या, नाहीतर आम्ही आल्या पावली परत जाऊ. पण तुम्ही बोलताना हे देखील लक्षात ठेवा की तुम्ही फक्त रेवाशी बोलत नाही तर रेवा अभिषेक मुकादमाशी बोलताय. शशिकांत तेथून निघून जातो. तेव्हा आभ्या सगळ्यांकडे बघत म्हणतो की कुणाला काही बोलायचं नाही का? म्हणजे आमचं हे नाते तुम्हाला मान्य आहे तर, असे आभ्या सगळ्यांना बोलतो. तर आता आभ्याला खूप आनंद होऊन आभ्या हा रेवाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की आपलं नातं सगळ्यांना मान्य आहे तर मग आम्हाला आशीर्वाद नाही देणार का? रमाकांतला आभ्या म्हणतो की बाबा, तुमची सून आली, स्वागत करा तिचं. त्यानंतर आभ्या म्हणतो की रमा, तू मोठी जाऊ आहेस ना, मग धाकट्या जावेचं तू स्वागत नाही करणार का? आनंद आणि जान्हवीकडे बघत आभ्या म्हणतो की अरे कोणीतरी माप आणा दादा वहिनी. तर जान्हवी आणि आनंद मान दुसरीकडे करतात. तर आता लगेचच रमा तिच्या हातातील अर्थाला रमाकांतकडे जाते देते आणि घरामध्ये जाते. तर आता अभ्या हा रेवाकडे बघून खूप खुश झालेला असतो. तर मयुरी आता रेवा अभ्याकडे बघत विचार करते की बापरे, या रेवाने घरात पाऊल ठेवून तर बाजीच पलटली. इकडे आता रमा ही तांदळाचा कलश घेऊन बाहेर येते आणि देवासमोरील औक्षणाचे ताट घेऊन आता दरवाजासमोर आलेली असते. आणि त्यानंतर आता औक्षणाचे ताट घेऊन रमा आता रेवाचे औक्षण करते आणि अभ्याला सुद्धा गंध लावते. आणि त्यानंतर आता रमा ही तांदळाचा कलश दरवाजात ठेवते आणि रेवा आता त्या तांदळाच्या कलशाला लात मारून आतमध्ये येते. तर सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रेवा आतमध्ये येऊ लागते. तेवढ्यात रेवाच्या हाताला धरत रमा रेवाला म्हणते की रेवा, मैत्रीण होती तेव्हा मी तुझे लाड केले, पण रेवा म्हणते की मग आता? तर रमा म्हणते की मुकादमाच्या मान सन्मानाला आणि मर्यादाला जर तू काही केले तर मी तुला सोडणार नाही आणि माफ करणार नाही आणि कान पिळायचा सुद्धा अधिकार मला असल्याचे रमा रेवाला बोलते.
रेवा म्हणते की तुला जसं वाटतंय तसं मी कधीही वागणार नाही, कारण मी आता राज्याध्यक्षाची मुकादम झाले आणि हे घर आता माझंही तितकंच आहे, तेव्हा या घराला मी धक्का कसा लावेन? उलट मी माझं सगळं जपून ठेवेल आणि नको असणाऱ्यांना घराच्या बाहेर काढेल. आभ्या म्हणतो की चल रेवा, आपण आपल्या रूममध्ये जाऊ. तर रेवा म्हणते की अभिषेक लग्नानंतर उखाणा घ्यायचा असतो ना, तेव्हा मला सुद्धा उखाणा घ्यायचा आहे. त्यानंतर रेवा रमाकडे बघत म्हणते की जाऊ बाई, उखाणा घेते बरं का. आणि रेवा म्हणते की आरती होऊन अभिषेकची सावली बनून राहील, मुकादमाची सूनही मी आणि मीच अर्थाची माऊली, असं आता रेवाने उखाणा घेतलेला असतो. आणि त्याच वेळेस रमाच्या डोळ्यात पाण्याच्या धारा वाहू लागतात आणि रमा ही अक्षयकडे बघते आणि रमा अक्षयकडे बघत रेवा आणि अभिषेक आता त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तर आता सीमा त्यांच्याकडे बघत विचार करते की बापरे, ज्या अवदाशेपासून आपण लांब गेलो होतो आणि ज्या संकटापासून आपण बाहेर पडलो होतो तेच संकट पुन्हा आपल्या घरावर आलंय. तर आता आनंद म्हणतो की काक्या, तू एक लक्षात ठेव, ही रेवा पुन्हा काहीतरी कांड करणार आहे. तर रमाकांत म्हणतो की मी तुम्हाला एक सांगतोय, आरतीची जागा कधीच कुणी घेऊ शकत नाही. तर रमा रडतच म्हणते की ती कशी म्हटली पाहिलं का, मीच अर्थाची माऊली म्हणून. तेव्हा आता अक्षय रमाला समजावतो आणि म्हणतो की रमा, अर्था आपलीच आहे आणि ती कुणाकडेच जाणार नाही. इकडे आता आई आजी बेडरूममध्ये येत म्हणते की शशिकांत, हा काय प्रकार आहे? तेव्हा शशिकांत म्हणतो की आई आजी, मला तरी काय माहिती. आणि शशिकांत म्हणतो की अक्षयने त्या आभ्याला घराबाहेर काढले ना, तेव्हा आभ्याला दुसरीकडे जायला जागाच नसेल. शशिकांत म्हणतो की मग अभिषेकला रेवा भेटली असणार आणि मग रेवाचा आभ्याला आधार वाटला असेल आणि म्हणून त्याने लग्न केलं असेल. आई आजी म्हणते की एक तर मला ही मुलगीच आवडत नाही आणि तिच्यामुळे घरात काय उलथापालथ झाली तुला माहिती आहे ना शशिकांत. शशिकांत म्हणतो की पण रेवा घरात येण्याचा निर्णय कुणाचा होता माहिती आहे ना तुला? रमाचा होता, रमाचा. रमालाच रेवा या घरात पाहिजे होती. आजी म्हणते त्या रमाचं काय करायचं ते मी नंतर बघते, पण अगोदर या मुलीचं काय करायचं ते मला सांग. मला या मुलीचं तोंडही बघायची इच्छा नाही आहे शशिकांत. शशिकांत म्हणतो की आजी, तू त्या रेवाचं काहीही करू शकत नाही, तिने अभिषेक बरोबर लग्न केलंय, तेव्हा सोडून दे तू तिचा विषय. तर आता शशिकांत म्हणतो की तू काहीही करू शकत नाही आई आजी. आई आजी म्हणते की त्या रेवाने मला किती त्रास दिला माहिती आहे ना तुला शशिकांत. तर आता इकडे अभिषेकने रेवाला रूममध्ये आणलेले असते. तेव्हा आता अभिषेक म्हणतो की रेवा, तू जशी या घरातून तुला बाहेर काढलं होतं तर मी तुला सन्मानपूर्वक पुन्हा या घरात घेऊन आलोय. तर रेवा म्हणते की अभिषेक, हे सर्व तू मनापासून बोलतोयस ना? तर आता पुढे येत अभ्या म्हणतो की रेवा, आता या अभिषेकवर फक्त तुझा आणि तुझाच हक्क आहे आणि मी तुला प्रॉमिस करतो की तुला तुझ्याकडून काढून घेतलेला मान सन्मान मी तुला परत मिळवून देईन.
आभ्या म्हणतो की हा माझा शब्द आहे रेवा तुला. तर रेवा आभ्याचा हात धरत म्हणते की अभिषेक, मी सुद्धा तुला एक वचन देते, मी तुझा हा एकांटीपणा भरून काढील, मीही तुला शब्द देते. रेवा म्हणते मी प्रत्येक सुखदुःखात तुझी साथ देईल. ते ऐकताच आभ्याला खूप आनंद होऊन आभ्या आता पटकन रेवाला मिठी मारतो. तर आता आभ्या म्हणतो मी आलोच आणि आभ्या बाहेर निघून जातो. तेव्हा आता रेवाच्या डोळ्यासमोर सीमाने आपल्या कशी कानाखाली मारली होती आणि हात जोडून आपण त्या घरात थांबण्यासाठी आई आजीला कशा विनवण्या करत होतो ते सगळे आता रेवाच्या डोळ्यासमोर येते. सीमाने सांगितलेले असते की रेवा तुझे या घरात राहण्याची लायकी नाही आणि मोठ्याने रेवा तू या घराच्या बाहेर जा, हे सीमाचे शब्द आता रेवाच्या कानात घुमू लागतात. आणि आई आजीने आपल्या हाताला धरून आपल्याला कसे घराबाहेर काढले हे रेवाला आठवते आणि रेवा आता तेच हात तिच्या तोंडासमोर धरते. त्यानंतर आता अक्षय रेवाकडे येतो आणि रेवाला ढकलून देत म्हणतो की रेवा तू एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बायकोला आणि अर्थाला तू त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुझा काय हाल करीन ना ते तुलाच माहीत नाही. तर आता इकडे बेडरूममध्ये येताच रमा आता अक्षयला म्हणते की आता आपल्या दोघांना सुद्धा व्यवस्थित एकमेकांवरती लक्ष ठेवायला हवं आणि अभिषेक दादापासून सुद्धा आपल्या दोघांना लक्ष ठेवायला हवं, असे म्हणत आता रमाने अक्षयला अलर्ट केलेलं असतं. तर आता अर्थाला रेवा आणि अभिषेकपासून बाजूला ठेवून आता अक्षय आणि रमा कसे अर्थाला मोठे करतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.